सामाजिक कार्यकर्ते आणि पद्मावती फाउंडेशनचे संस्थापक विवेक उर्फ बंडू शेटे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते आणि मॉर्निंगग्रुप आणि पद्मावती फाउंडेशनचे संस्थापक विवेक उर्फ बंडू शेटे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. गेली एकोणीस वर्ष वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा लक्षात घेता रक्तदान शिबिर घेऊन आपले अमूल्य योगदान समाजाप्रती देत आजवर वाटचाल करणाऱ्या विवेक उर्फ बंडू शेटे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. आज झालेल्या रक्तदान शिबिरात तब्बल तीनशे पन्नास पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर अनेक नागरिकांची आरोग्याची तपासणी सुद्धा यावेळी करण्यात आली. रोज एक तास व्यायाम, एक तास स्वतःसाठी आणि आरोग्यासाठी अशी संकल्पना राबवत विवेक उर्फ बंडू शेटे यांच्या समवेत मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष रविकांत अटक यांच्यासह सहकार्याने मिरजेत अनेक वेळेला अनेक आरोग्यदायी उपक्रम राबवत वाटचाल सुरू ठेवली आहे. तर शुभेच्छा देणाऱ्या मान्यवरांमध्ये मॉर्निंग ग्रुपचे रविकांत अटक, मराठा क्रांती मोर्चाचे विलास देसाई, पैलवान किरण भुजुगडे, एन डी टी व्हीचे जिल्हा प्रतिनिधी शरद सातपुते, चिपलकट्टी सराफ यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा देऊन रक्तदान केले.
मॉर्निंगग्रुप मिरज, रोज एक तास व्यायाम करा हा आमचं ब्रीद वाक्य आहे. तसंच रोज एक नेक काम करा. दोन हजार सहापासून आम्ही बंडू शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त अकरा अकरा दोन हजार सहापासून दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. कारण आज समाजात रक्ताची खूप गरज आहे. कारण ही मिरज ही आरोग्य नगरी आहे. इथं येथील गावातील पर परगावातील देखील लोक येत असतात आणि त्यांना बरेच असं रक्ताची टंचाई भासत असते. म्हणून आम्ही काय केलं की आपण वाढदिवसाला प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर जोरात घ्यायचं. पहिल्या वर्षी आमचं एकशे चव्वेचाळीस झाले होते, ते असं वाढत वाढत आता जवळजवळ तो अकरा साडेतीनशे ते चारशेच्या घरात जातो. आणि आम्हाला फक्त काय वाढदिवस हे निमित्त आहे, तर आमचं काय प्रत्येक गरजूला रक्तदान मिळालंच पाहिजे. आणि हे हे करत असताना अजून काही रुग्णांना सोयी द्यायच्या आहे, त्यासाठी देखील विचार सुरू सुरूच आहे. पद्मावती फाउंडेशन मॉर्निंगग्रुप यांच्याकडून दोन हजार सहा अकरा अकरा दोन हजार सहापासून आम्ही हे नित्य करत आलो आणि इथून पुढे करत राहणार. हे आहे आमचं अठरावं वर्ष आहे आणि हा आकडा दरवर्षी वाढत चाललेला आहे. बोला.
पद्मावती शांती सेवा फाउंडेशनचे संस्थापक तसेच मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक, सामाजिक कार्यकर्ते, उत्कृष्ट व्यापारी, एक दानशूर व्यक्तिमत्व, समाजातील प्रत्येक घटकाच्या अडीअडचणीला धावून जाणारे विवेक उर्फ बंडू शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या कित्येक वर्षापासून त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधूनच रक्तदानाचा हा उपक्रम चालू केलेला आहे. आणि हे आता एकोणीसावं अठरा एकोणीसावं वर्ष आहे, अठरावं वर्ष आहे.
आणि या वर दर वर्षागणिक या रक्तदानामध्ये रक्तदान करणाऱ्या दात्यांची आणि बंडू शेट्यांच्यावर प्रेम करणाऱ्या मित्रमंडळींची संख्या वाढत आहे. आता साधारण या आज तीन साडेतीनशे बाटल्या रक्तदान रक्त गोळा होईल असा अंदाज आहे. आणि या अतिशय चांगल्या पवित्र अशा समाजोपयोगी कार्याला आम्ही सर्वजण आज या ठिकाणी शुभेच्छा द्यायला जमलेलो आहोत. या निमित्त बंडू शेट्यांना आम्ही दीर्घायुष्य चिंतितो आणि हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्यात सुद्धा चालावा एवढ्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.